कोथळीसह पंचक्रोशीत जागृत देवस्थान म्हणून ख्याती असलेल्या श्री मंगेश्वर देवाची श्रावण महिन्यातील हेडगी यात्रा रविवार दिनांक 10 ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. श्रावण महिन्यात 5 श्रावण सोमवार असल्यास चौथ्या रविवारी तर 4 श्रावण सोमवार आल्यास तिसऱ्या रविवारी ही हेडगी यात्रा प्रतिवर्षी साजरी करण्यात येते. या यात्रेत श्रीचे दर्शन घेण्यासाठी शिरोळचे तहसीलदार अनिलकुमार हेळकर, जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाक्के, इचलकरंजीचे नगरसेवक तानाजी हराळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी दर्शन घेतलं. यावेळी अनिलकुमार हेळकर बोलताना म्हणाले, महाराष्ट्रासह कर्नाटकातून मोठ्या संख्येने भाविक येत असतात. भाविकांना चांगल्या पद्धतीने श्रीचे दर्शन आणि महाप्रसादाचे आयोजन धनगर समाजासह कोथळी गावच्या वतीने अतिशय उत्तमरित्या करण्यात आले. शिस्तबद्ध नियोजन बघून मी भारावून गेलो. एवढी मोठी यात्रा आणि कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता ही यात्रा पार पडली. इथून पुढच्या काळात मंदिराच्या कोणत्याही समस्या असतील तर मी माझ्याकडून कोणतंही काम असो ते काम पूर्ण करून मंदिराची आणि या यात्रेची शोभा वाढवण्यात मी आवर्जून सहभाग नोंदवेन. यावेळी पोलीस निरीक्षक हाकेसाहेब बोलताना म्हणाले, जयसिंगपूर पोलीस ठाणे हद्दीतील हे एकमेव असं गाव आहे की लाखोंच्या संख्येने या यात्रेला भाविक येत असतात, पण कोणत्याही प्रकारचा दंगा धोपा न होता ही यात्रा पार पडते. या यात्रेचा आदर्श सर्वांनी घ्यावा असे ते बोलताना म्हणाले. यावेळी यात्रेनिमित्त प्रत्येक वर्षीप्रमाणे महाप्रसादाचे नेटके नियोजन करण्यात आले. दिवसभर भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेऊन धनगर समाजाच्या वतीने शिस्तबद्ध नियोजन करण्यात आले होते. तर यात्रेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते. समाजाच्या वतीने मंडप उभारण्याबरोबरच विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच गाड्या लावण्यासाठी स्वतंत्र पार्किंग व्यवस्था करण्यात आली होती. स्वयंसिद्धी न्यूजसाठी संपादक अभय वाळकुंजे.